पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बीडमधल्या सभेची तयारी आता पूर्ण करण्यात आली आहे. pankja munde या खरं तर mahayuti च्या उमेदवार आहेत बीडमधल्या आणि त्यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बीडमध्ये येणार आहेत आणि त्यांची सभा होणार आहे. नरेंद्र मोदी यांची अंबेजोगाईमध्ये ही प्रचार सभा पार पडेल. बीड लोकसभेमधून pankja munde या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्या आहेत.
भाजपाच्या बीड लोकसभेच्या उमेदवार pankja munde यांच्या प्रचारार्थ आज बीडच्या अंबाजोगाईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होत आहे. आपण पाहू शकतो अंबाजोगाईमधील कृषी महाविद्यालयाच्या भव्य अशा मैदानावर हे मंडप या ठिकाणी लावण्यात आला आहे. वॉटरप्रूफ असा हा मंडप असून भव्य असे स्टेज देखील सजवण्यात आले आहे. या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित राहणार असून मार्गदर्शन करणार आहेत. या सभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित राहणार आहेत. बीडच्या प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक गावातून या ठिकाणी मोठ्या संख्येने जनता उपस्थित राहणार असून त्यांची अतिशय नियोजनबद्ध अशी व्यवस्था, सगळी बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. ठिकठिकाणी पाण्याची देखील सोय करण्यात आली असून विशेष म्हणजे हे पाणी ग्लुकोज मिश्रित असल्याचं देखील या ठिकाणी नमूद करण्यात आलं आहे. बीडमध्ये सध्या उन्हाचा पारा जवळपास 42 अंशावर पोहोचला असून या ठिकाणी येणाऱ्यांना याचा कुठलाही त्रास होऊ नये याची देखील काळजी घेण्यात आली आहे. सभास्थळावर ठिकठिकाणी डिजिटल स्क्रीन देखील लावण्यात आले असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाषण सर्वांना व्यवस्थितपणे दिसेल आणि ऐकायला जाईल अशा पद्धतीने ही सगळी व्यवस्था करण्यात आली आहे. सभेच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आला असून सभेला येणाऱ्या गाड्यांसाठी शहराबाहेरच पार्किंगची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही सभा बीडसाठी तसेच pankja munde यांच्यासाठी महत्त्वाची असून ते या सभेतून काय मार्गदर्शन करतात आणि बीडमधील मतदारांना काय संदेश देतात हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. उदय नागरगोजे, pudhari news, Ambajogai, Beed.